ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जगभरातील पर्यटकांना भुरळ पाडणारं अलप्पुझा अलेप्पी. अलप्पुझा किंवा अलेप्पी हे केरळ राज्यातील प्रसिद्ध पर्यटक ठिकाण म्हणून ओळखलं जातं. देशातून नव्हे तर जगभरातून या ठिकाणी पर्यटक आकर्षित होत असतात.
अलपुझाचे बॅकवॉटर हे भारतातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे लाखो देशी आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करते. अलपुझा शहर केरळच्या दक्षिण भागात राजधानी तिरुवनंतपुरमच्या एकशे पंचावन्न किलोमीटर उत्तरेस तर कोचीच्या बासष्ट किलोमीटर दक्षिणेस अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. येथील कालवे व निसर्गरम्य खारकंछामुळे ह्यास पूर्वेकडील व्हेनिस असंही म्हणतात. यापूर्वी या ठिकाणी पारंपरिकपणे तांदूळ, मसाले आणि इतर वस्तू वाहून नेणाऱ्या मालवाहू बोटी होत्या, ज्यांचे रूपांतरण आता शयनकक्ष, स्वयंपाकघर, राहण्याची जागा, स्नानगृहे व इतर सुविधांनी सुसज्ज असलेल्या लक्झरी बोटींमध्ये झाली आहे. या बोटींना हाऊस बोट म्हणून ओळखलं जातं. या हाऊस बोट एक बेडरूमपासून ते दहा बेडरूमपर्यंतच्या क्षमतेच्या आहेत. या बोटीमध्ये वरती ओपन टेरेस गॅलरी दिली जाते. किचन आणि ए सी बेडरूम सर्व सोयींयुक्त असतात. स्वयंपाकघरामध्ये येथे केरळमधील अनेक प्रसिद्ध पदार्थ तयार केले जातात. यामध्ये फिश करीपासून अनेक पदार्थ तुम्हाला केळीच्या पानावर खायला दिले जातात आणि नारळ पाणीही प्यायला दिलं जातं. जेवणासाठी डायनिंग रूम असते. ज्याप्रमाणे दोन माळ्याची घरे असतात, अगदी तशीच यामध्येही वरच्या माळ्यावर एक गॅलरी आणि खालच्या माळ्यावर एक गॅलरी दिली जाते. पाण्याच्या मध्ये अनेक प्रकारच्या फुलांची झाडे असतात. प्रवाशांना अल्पुंजाच्या बॅकवॉटरवर सरकत असताना चित्तथरारक सौंदर्याचा आनंद घेऊ देतात. याचे भाडे अगदी सात हजारापासून ते चाळीस हजार रुपयांपर्यंत असतं. हे भाडे लक्झरी आणि बेडरूमच्या संख्येवर अवलंबून असतं. वन डे स्टेसाठी दोन टाइम नाश्ता, दोन टाइम जेवण आणि रात्रीचा स्टे असतो. या निवासी बोटीमधून एक दिवसाची ते दोन तीन दिवसांची सफर हे येथील मोठे आकर्षण आहे. परदेशातील पर्यटकांना देखील याची फार भुरळ पडली आहे. परदेशातील पर्यटक सकाळचा चहा नाश्ता देखील बोटीमधून फिरत करत असतात आणि येथे महाराष्ट्रातून येणाऱ्या पर्यटकांची संख्या देखील मोठी आहे, असे येथील स्थानिक नागरिक सांगतात. राष्ट्रीय महामार्ग सत्तेचाळीस हा केरळमधील प्रमुख महामार्ग अल्पुंजामधून जातो. कोची आंतरराष्ट्रीय विमानतळ येथून अठ्ठ्याहत्तर किलोमीटर दूर आहे. अलपुंजा रेल्वे स्थानक एर्नाकुलम कन्याकुमारी रेल्वे मार्गावर स्थित असून तिरुवनंतपुरम राजधानी एक्सप्रेस, नेत्रावती एक्सप्रेस, केरळ संपर्क क्रांती एक्सप्रेस, जनशताब्दी एक्सप्रेस इत्यादी गाड्या येथे थांबतात.